जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार शहरातील श्री गणेशाच्या चरणी नारळ वाढवून केला प्रचाराचा जोरदार शुभारंभ. नंदुरबार शहरात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या शेकडो शहरवासीया समवेत मिरवणुकीने चालत जाऊन भारतीय जनता पार्टीच्या तथा महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नंदुरबार शहरातील गणपती मंदिरात श्री गणेशाच्या चरणी नारळ वाढवला आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा जोरदारपणे शुभारंभ केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हिना गावित या तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी करीत असून, लाखो नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने नामांकन दाखल करण्यासाठी काढण्यात आलेली त्यांची रॅली सध्या चर्चेचा विषय बनली होती. गावागावात भेटी चर्चा आणि कॉर्नर सभाही त्यांच्या वतीने केल्या जात आहेत. दरम्यान सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री गणेश संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावर डॉक्टर हिना गावित यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा त्यांचे पिताश्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या समवेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचा शुभारंभ केला. आधी विधिवत श्री गणेशाचे पूजन आणि प्रार्थना त्यांनी केली. त्यानंतर नारळ वाढविण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या समवेत रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी, भाजपाचे डॉक्टर विक्रांत मोरे, आनंद माळी, ॲडव्होकेट चारुदत्त कळवणकर, श्याम मराठे, माजी नगरसेवक गौरव चौधरी, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुभाष पानपाटील, भीमसिंग राजपूत आणि महायुतीतील घटक पक्षांचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शहरवासी मोठ्या संख्येने सहभागी होते. या रॅली दरम्यान डॉक्टर हिना गावित यांनी शहीद स्मारक सारख्या महत्त्वाच्या ठिकाणी थांबून अभिवादन केले. ज्येष्ठ नेते काकासाहेब हिरालाल चौधरी आणि तत्सम मान्यवरांच्या घरी भेट दिली. माजी नगराध्यक्षा इंदू काकू चौधरी, माजी नगरसेविका सौ अनिता चौधरी यांनी औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिलेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोठा आशीर्वाद.
सगळ्यात मोठा आशीर्वाद नंदुरबार.
हो.
हं.
काल अ, आपल्या लोकसभा अ, निवडणुकीच्या उमेदवारी अर्जांची छाननी होऊन आता मी अधिकृत महायुतीची उमेदवार नंदुरबार लोकसभेची अ, काल डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामुळे आजपासून माझ्या लोकसभा मतदारसंघात अ, प्रचाराचं नारळ आम्ही वाढून अ, नंदुरबार शहरात आज प्रचाराला सुरुवात मी करते आहे. आज अ, महायुतीचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या अ, महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय गावित साहेब आणि सर्वच अ, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही नंदुरबार शहरात अ, नारळ वाढून प्रचाराला सुरुवात केली आहे. मागच्या दोन वेळा नंदुरबार लोकसभेच्या अ, जनतेने मला प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि माझा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचंड बहुमतांनी पुन्हा एकदा मला नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून जनता ही निवडून देईल.